नीट बसा. पेटा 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 पेटा. मम्मी, पाय बाजूला करा. नीट नीट नीट. हो. आई, अरे पाणी भरला. जोक होते जोक.
आता याला डबल आम्ही जॉईन करायला घेतले मी ना मम्मीनी. दुसरा पाईप होता, त्याला कापायचा आहे. तर आता तो पाईप कुठं फुटले का मम्मी चेक करतं. शाने कामचोर सलीपाशी वरती पालाले बा. इकडे प्लास्टिक प्लास्टिक लाल लाल.
आणि इथं पाईप लावतात अजून. खेचा अजून ना इकडे खेचा.
खेच खेच. हा, तसा खेच.
थांब थांब, दाबू नको, दाबू नको.
खेच.
नीट नीट. डोसा दे का डोसा?
हा?
पाईप.
ही काही साडी फिट करायची आहे. मज्जा येते म्हणा. चावी.
आणि इकडे आहे ना माझा अंड्यांचा कालवण बनवून चला. आणि मम्मीने आता बनवते कांदा, टोमॅटो आणि मिरचीची भाजी. तर चलो, आणि इकडे बनवते आता भात. पहिले ही भाजी बनवतो, त्याच्यानंतर भात बनवतो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ मी पहिले चालू आहे दुसऱ्या फ्रीजमधून मिरची काढायला. सुकली बोंबील बांबा. इकडे माझा कांदा, टॅमॅटो, मिरची कापून झाली आणि शेंडीचा पण झालेला आहे. आणि इकडे अजून अंडी उकडतात. अंडी उकडल्या घेते कालवण बनवायला. आणि इकडे आहे ना माझा अंड्यांचा कालवण बनवून झाला आणि मम्मीने आता बनवते कांदा, टोमॅटो आणि मिरचीची भाजी. तर चलो, आणि इकडे बनवते आता भात. पहिले ही भाजी बनवतो, त्याच्यानंतर भात बनवतो. इकडे आहे ना मी घेतलेला आहे अंडा भात, मस्तपैकी घेते आता जेवून. तर चलो. आणि यावेळी ना काल फालुदा आणलेला, तर आम्ही आता घेतलाय खावायला. तर चलो.
तर आता आम्ही आहे ना दरवाजा बंद केला. मम्मी कुठे गेली? चालू फेस वनला ही काही साडी फिट करायची आहे. मज्जा येते म्हणा. चावी घेतली करायची.
ड्रेस आज इथं, उद्या मामांची जत्राला, परवा यांच्या शॉपिंगला. आणि अजून मला काही काय आणायचं माहितीये का हो? दोन चपला, म्हणजे एक कोल्हापुरी आणि एक ड्रेसवर.
मी ना तुला ओळखेल. हट.
असं असं करताय तुम्ही?
चावी दे.
नक्की या घेऊन जाणार होतो, पण चाललो आता स्कूटीवर. तर चलो, पटक्याने येऊ बरं.
तर चला. आणि आता आहे ना आम्ही म्हणजे मी ड्रेस वगैरे दिले फिटिंगला आणि यांना बोललो का काहीतरी खाऊ चला, पाणीपुरी नाही तर कबाब खाऊ. बघू आता काही खावायला नाही का. इकडे आहे ना आम्ही पाणीपुरी खावायला आलो. तर पहिले घेतो पाणीपुरी खाऊ. तर आमची शेव आलेले आहे, आता पाणीपुरी आले आम्ही. आम्ही पाणीपुरीच्या नंतर चायनीज भेल आणि मंचुरियन पार्सल घेतलं इकडूनच. तर चलो घरी जाऊन खाऊ आपण. हे मम्मी पप्पाने घेतलं चुकवायला, चायनीज भेल आम्हाला घेतलं. आणि इकडे आहे ना आता आम्ही दोघं खातो चायनीज भेल, मम्मी पप्पा खातात मंचुरियन. इकडं पप्पा नाही खात.
तुम्हाला पटलं तसंच का सांगता तुम्ही?
अरे मी सकाळी जाऊन सांगला तर तुम्हाला की गोलबी मस्त पैकी बरं.
त्या दिवशी पण वाव आणली मी खाईत ना तरी आणली.
आणि इकडे आहे ना पप्पा चिकन आणलाय, तो मी आता धुवलाय. इथं मम्मी लसूण साफ करता आणि आणि या पुस्तक भाकरी आणि इकडे आहे ना मिरची आणि लसूण पण वाटून झालाय. काय बोलता हो? हो थांबा मला सांगते. आणि इकडे आहे ना मम्मी मी चिकन बनवत ठेवलाय. आणि इकडे आहे ना आता मी घेतला जेवायला आणि मम्मी पण बसले जेवायला. चलो.
आणि आमचे आहे ना अख्खा पाईप आहे ना खोलीवाल्यांचे पोरा यो अख्खा पाईप फोडला. तर मी जाऊन आहे ना दोन क्लिपा घेऊन आलो या आणि जॉईंडर आणला. आता याला डबल आम्ही जॉईन करायला घेतले मी ना मम्मीनी. दुसरा पाईप होता त्याला कापायचा आहे. तर आता तो पाईप कुठं फुटले का मम्मी चेक करतं. शाने कामचोर सलीपाशी वरती पालाले बा. ती बघ मम्मी तिकडे गेली चेक करायला, कागदा गोला करायला गेली मम्मी. पाईप होतो ती तो झालवले आणि करून जाऊ. इकडे प्लास्टिक प्लास्टिक ना ना.
आणि इथं पाईप लावतात अजून. खेचा अजून ना इकडे खेचा.
खेच खेच. हा तसा
थांब थांब, दाबू नको दाबू नको.
खेच.
नीट नीट डोसा दे का डोसा?
बारीक आहे जरा.
हा यो पाईप बारीक आहे.
पाईप म्हणून.
थांब थांब जरा थांब, नाही तर फुटल तो.
ती बी तिथूनची मेन करावी, तिथूनची विचार लागेल.
इथून उचल उचल, फक्त वरती उचल. नाही तसा तो. थांब थांब फुटतो.
हा असं फिरव. ते कोण पडशी.
इकडून उपटाचा भीती वाटतं.
मग ते रामदिदी पण झाला.
लय गरम आहे. लासलो. किती आले बघ.
नीट नीट
अरे माय डोक्यावर नको मारू.
ना, टाकी भरली की पटकन.
येईल थांबा तू. येऊ सलीशा फक्त बस मी लगेच खेचतो.
घे.
हम्म?
बरं झालं जे.
येईल थांब अजून.
इथपर्यंत यायला पाहिजे, इथपर्यंत. पहिला होता तो. तो मोठा आहे ना बाई, म्हणून तो उचला ना मस्त.
हे बारीक आहे.
तो बारीक आहे जरा. चुकून तुला समजत नाही.
बघू.
अशी, अशी.
ना ना ना. सेम सेम साईज आहे.
हे बघ ना.
त्याचा यो मोठा गेला बघ उतून बापासनं.
नाही रे बाबा.
असते.
थांब, तिकडून या कशी.
बस झाला, बस झाला, जा.
नाही करा.
राम तिचे बस झाला. आता नाही निघणार तो, किती पण हे केलं तरी क्लिपा बसवल्या नाही निघणार.
क्लिपात नशीब आतमध्ये निघले पहिलेच.
मला फिरवायचं आहे. मला फिरवायचं आहे. मला फिरवायचं आहे. फिरवायला का मजा येते.
फिरवायला लागली, फिरवायला लागली.
त्याच्यानंतर घुसा, हा. अरे? मम्मी तिकडे बघा ना. सैल करते. सैल करता हो तुम्ही. मी फिरवू का?
होते
होतंय. होतंय.
मला पण नाही समजत. नाही, होतं, होतं.
बोललो ना होतं.
ठीक आहे. ठीक आहे. झाली ना?
ब्लॉग बंद केला.
आणि इकडं ना आता ही फाईव्हचं मेजरमेंट घेतात.
कुठला?
आणि इकडं आहे ना आता फाईव्ह कापायला घेतलाय.
मावशीचा फोन उचलायचा ना?
व्हिडिओ कॉल होता.
तो पण उतवायला लागला असं वाटतं.
कला.
जॉईंट टाकायला.
Nice nice.
थांब बघू दे.
हो.
अरे पण आता बोलायला कोण काय करणार, मी बघलाच ना.
तुम्ही जरा पाणी करता, आम्ही थांबवतो तर तुम्ही थांबत नाही बोलल्यावर. पाणी टाकलं ते आगी बघ कशी पेटल.
हे हातो कुठं? बघू तुझ्या अंडर दे. जॉईंट दे बावलट. गाड बसेल माझी.
नीट बसा. पेटा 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 पेटा. मम्मी पाय बाजूला करा.
पाणी.
नीट नीट नीट. तो आई, आई. अरे पाणी भरला.
आग ना स्वराची पाणी.
जोक होते जोक.
आणि आहे ना फाईव्ह वगैरे जॉईन करून जाता या मी घातलेला खाली.
मग पुस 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 पुस.
उद्या उठून पहिले गाडी द्या.
आणि इकडे आहे ना, आता मी घेतला जेवायला आणि मम्मी पण बसले जेवायला. चलो. आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे झाला आणि इकडे सगळा भांड्यांचा पसारा आहे. तो पहिले मी आटपते, नंतर आम्ही जाणार आहोत शेतान चालायला. तर पहिले आहे ना भांडी वगैरे घासून घेतो. आणि आता आहे ना आम्ही चाललो शेतान. ये पण तिकडं खेळायला गेलं, मैदान बनवलं तिकडं पोरावी. आणि आम्ही आता चाललो शेतान चालायला. तर चलो, हवा बरी आहे शेतान. काय मम्मी? चलो. आणि इकडं आहे ना आता हे खेळतात. तर चलो. आणि आमच्यासोबत आहे ना आता ताईसा पण चालायला आल्या.
इकडून आमचा हे इकडून.
इकडून इकडून तिकडून पण दिसल्या.
इकडून जे. चला.
तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.